नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, गव्हाला कोणतं खत द्यायचं असं अनेक वेळा शेतकरी संभ्रमात असतात. गव्हामध्ये जेवढं खत व्यवस्थित आणि जास्त दिलं तेवढं उत्पादनामध्ये वाढ होते. त्यामुळं पेरणीसोबत आपण 10:26:26 देऊ शकतो किंवा DAP एक बॅगसोबत अर्धी बॅग पोटॅश असं खत देऊ शकतो. मात्र जो आपण युरिया पेरणीनंतर एका महिन्यात एकाच डोसमध्ये देतो त्यात अत्यंत महत्त्वाचं तो युरिया एकदम न देता दोन भागात विभागून दिल्यास उत्पादनामध्ये 20-25% वाढ होते. त्यामुळं पेरणीसोबत 10:26:26 किंवा DAP अधिक पोटॅश आणि 20 दिवसादरम्यान अर्धी बॅग युरिया आणि सोबत परत 10:26:26 अर्धी बॅग आणि 40 दिवसानं परत अर्धी बॅग युरिया, म्हणजे एकदम न देता दोन वेळेस करून अर्धी अर्धी बॅग जर दिली तर उत्पादनात चांगली वाढ होते. तसंच गव्हामध्ये झिंकचा वापर जर आपण केला, पेरणीसोबत झिंक सल्फेट किंवा झिंक EDTA जर आपण दिलं तरीसुद्धा त्याचा फायदा उत्पादन वाढीसाठी चांगला होऊ शकतो. तर एकंदरीत पेरणीसोबत 10:26:26 किंवा DAP अधिक पोटॅश, 20 दिवसाला अर्धी बॅग युरिया अधिक अर्धी बॅग 10:26:26 आणि 40 दिवसाला परत अर्धी बॅग युरिया या पद्धतीनं गव्हाचं खत व्यवस्थापन केल्यास आपल्याला उत्पादन वाढ नक्कीच तिथे पाहायला मिळेल. युरिया एकदा न देता दोनदा विभागून द्या. धन्यवाद.